दादा, ही कोणती व्हेरायटी आहे आपली?
त्यांची
से चारशे पंचवीस गेले ना क्विंटल? चारशे पंचवीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा. आता भावात थोडीफार सुधारणा झाली आहे, सुधारायला अजून का कसं काय तुम्हाला?
भाव सुधारले इतर मार्केटांना, नाशिक मार्केटला नाही सुधारले.
नाही सुधारले अजून, नाही का? सुधारायला पाहिजे. चारशे पंचवीस रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, आपलं गाव?
गोंदे, सिन्नर.
सिन्नर, गोंदे तुम्हाला
नाही, सिन्नर तालुका.
सिन्नरमध्ये ना? अं, नाव सांगा ना एकदा.
रवींद्र तांबे.
धन्यवाद दादा. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो आजची. माऊली नमस्कार. आज काय कोबी आणली? काय काय भाव गेला दादा?
हो, आठशे रुपये.
कोणती व्हेरायटी आहे का एखादं सॅम्पल?
डॉलर.
हो, मीडियम साईज का?
हो.
मीडियम साईज आठशे रुपये क्विंटल. माऊली, काल काय भाव गेली ती?
काल बाराशे रुपये.
भावात वाढ झाली.
हो.
असं वाढायला पाहिजे अजून भाव, ते परवडत नाही ना कमी भावात.
हो, भाव वाढायला पाहिजे. नाही परवडत नाही आता.
आठशे रुपये क्विंटल डॉलर व्हेरायटी.
हो हो.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
वाडगाव.
तुमचं नाव सांगा ना.
सतीश पंचाराम कडले.
वाडगाव, तालुका जिल्हा नाशिक.
हो.
धन्यवाद. आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, डॉलर व्हेरायटी. ओके.
नाही, हे नाही, ते बारीक
अठराशे, हे अठराशे गेलं.
नाही रे,
मग हे काय भाव गेला दादा?
हे बारीक होतं, पाचशे रुपये.
पाचशे रुपये गेला.
हा, मोठं जे आहे ना
अच्छा अच्छा, पाचशे रुपये. चांगला माल काय भाव गेला?
चांगलं आहे, चांगलं ते दोन हजार रुपये.
दोन हजार. धन्यवाद. अशा प्रकारची गाजर पाहू शकता मित्रांनो. दादा, हे फौजा आहे का? फौजा व्हेरायटी गाजर गेलेलं आहे पंधराशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता, पंधरा पंधराशे रुपये क्विंटल फौजा व्हेरायटी. माऊली नमस्कार. अहो लय झाल्या. कोणती व्हेरायटी?
तलवार.
तलवार. काय भाव गेली आज? सदोतीसशे. सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, तोडा सांगू शकता किती आहे?
पहिल्याच आहे.
पहिला आहे. एकदा गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा. हां, तालुका
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. सदोतीसशे रुपये क्विंटल. हा मग
आमच्या गाडीची मुलाखत घेऊन टाका.
आधी हा तर घेऊ द्या. ही किती गेली दादा?
चार हजार.
नवतेच व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं दादा? दिंडोरीच्या आत. थोडं इकडं बघा ना, एक स्माईल द्या. तुमचा काय भाव गेला? नवतेच काय भाव गेली?
एक्केचाळीसशे.
धन्यवाद भाऊ. नळवाडपाडा का? एकच गाव. माऊली, कोणती व्हेरायटी? तलवार.
तलवार.
चार हजार चारशे. काल काय भाव गेली दादा?
ए पंच चोपन्न.
डायरेक्ट हजार रुपये कमी झाले जरा. चार हजार चारशे रुपये क्विंटल तलवार मिरची.
आज मार्केट कमी झालं. त्याचा व्हिडिओ यायला पाहिजे
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला, चांगली गेली. धन्यवाद दादा. अठ्ठावन्नशे रुपये मिरची. अशा प्रकारचा ज्वाला मिरची माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले दोन हजार आठशे रुपयापासून ते दोन हजार आठशे रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंत क्विंटल. जसा माल तसा भाव. दोन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत क्विंटल अद्रक. माऊली, माल बघू. पंधराशे गेला ना? पंधराशे ना? पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सदोतीसशे रुपये क्विंटल वाल पापडी मित्रांनो. कोणता दादा?
तू पाय थोडासा.
एकसष्ट, सहा हजार शंभर. माऊली, किती? एकच पोता आणलं का?
दोन पोते दोन.
हां, दोन आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
स्वतः नाही.
तालुका?
स्वतः नाही.
आता पुढची चक्कर परवा.
हा करू.
परवा. सहा हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल पाहू शकतो. पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा तीन हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे घेवडा. चार हजार पाचशे रुपये क्विंटल. घ्या, शिवून घ्या. चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल द्या ना. साडे सदुसष्ट, सहा हजार सातशे. कोणती मोरला टाका. सदुसष्टशे रुपये क्विंटल. चौ चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो. जुडी ढिल्ली बांधली हो.
ते बाहेरचे माणसं होते.
जुडी कधी टाईट बांधायची. एक बार काय काय मोठी आहे, लहान आहे. हे पाहिजे, लहान आहे.
तुम्ही भरायला
नाही नाही. चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर कोणती दादा व्हेरायटी?
याला व्हरायटी रामशेज असेल.
रामशेज, चौदाशे. दोन हजार दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर दोन दोन हजार दहा रुपये शेकडा. किती व्हेरायटी होई?
किती आणल्या जुड्या आज? काय भाव गेले दादा? एकतीस पस्तीस. गावाचं नाव सांगा ना. आडनाव आपलं? धन्यवाद. एकतीसशे पस्तीस रामशेज व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर एकतीसशे पस्तीस. ती काय कामाची नाही, तो एका दिवसाचा भाव आहे. तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. दादा नमस्कार. आज किती आणली कोथिंबीर जुड्या?
नमस्कार. सव्वा तीनशे द्या.
थोडा असं येता का तिला अंधार येता. कोणती व्हेरायटी दादा ही कोथिंबीरची?
अशोकाची.
चाळीस दिवसाची.
हो, चाळीस.
काय भाव दिला आज?
सत्तेचाळीसशे रुपये झाले.
चार हजार सातशे. चांगली गेली बरं का. काल भाव लय होते काल काल आज परत डाऊन झाले.
का? हा.
सत्तेचाळीसशे रुपये शेकडा. कोणती अशोका कोथिंबीर? एकदा गावाचं नाव आणि तुमचं नाव सांगा ना.
सचिन सर, राहणार धोरण,
त गाव, तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद.
बोल दाखवू का?
नाही काही तेवढा विश्वास आहे. सेठ नमस्कार.
नमस्कार.
आज काय झाले कोथिंबीरचे बाजारभाव?
कोथिंबीर आज अ, ही सात हजार रुपये गेलेली आहे. सात हजार रुपये शेकडा, सत्तर रुपये जुडे.
ही अशोका आहे ना,
हां, चाय चायना चायना आपलं कत्री कत्री अशोकामध्ये कत्री सात हजार.
चायना कत्री कोथिंबीर अशा प्रकारचा सात हजार रुपये शेकडा गेलेले आहे. सरासरी भाव कुठून कुठपर्यंत आहेत?
सरासरी भाव आहे दोन हजारापासून तर सात हजारापर्यंत.
सात हजारापर्यंत. आणि ए लाईट बंद झालं. अडोतीसशे पंचावन्न रुपये शेकडा मेथी. सहासष्ट सहा हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा मेथी पाहू शकता मित्रांनो. सहा हजार सहाशे रुपये शेकडा मेथी.
किती लागेल? तीनशे, सव्वा तीनशे.
सहा हजार सहाशे रुपये शेकडा, सहा हजार सहाशे.
दो हजार पाच रुपये, दो हजार दहा रुपये, दो हजार पंधरा.
तीन हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. तीन हजार पाच रुपये शेकडा शेपू. स सहा हजार रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. सहा हजार रुपये शेकडा शेपू, सहा हजार रुपये शेकडा.
किती आपल्याला?
सहा हजार रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू. हे कडक आहे ना?
कडक आहे.
सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास रुपये शेकडा, सव्वीसशे पन्नास रुपये शेकडा कांदा. सहा हजार सातशे सत्याहत्तर, सहा हजार सातशे सत्याहत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो.
तुम्हाला किती आहे?
नऊ हजार शंभर
अडीचशे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अडीचशे.
नऊ हजार शंभर रुपये शेकडा, नऊ हजार शंभर रुपये शेकडा.